काय करू रे मी तुझ्या फिगरच, हिच्या फिगरच काय करू मी? अरे ना चंद्रमुखी ना पारू, ना चंद्रमुखी ना पारू, आपली आटम फक्त दारू. राम राम मंडळी, मी तुकाराम म्हणजे आपला तुकिया.
तू का?
हा.
अरे तुझं लगीन वगैरे केलंस का नाही तू?
कशाला याला ही म्हाताऱ्याची कहाणी ऐकून आता आपल्या लग्न करायची तलबच गेली बाबा.
गपला का मिळालीच नाही का इच्छाच नव्हती?
इच्छा लय होती होता ते.
हं, मग?
चालेल त्याच्या आयला कुठं पूर्ण लोकरी बसायचे उगं.
अरे सांगला का, बोलण्याने मन मोकळं होत असतं. मला नाही सांगायचं म्हणजे कोणाला सांगणार आहेस?
तात्या.
हं.
चंद्रकला, चंद्रा आमच्या फड मालकाची पोरगी बघा. तुम्हाला सांगू का तात्या, अहो ती नावाप्रमाणे चंद्राची कोर होती बघा दिसायला. अहो तुम्हाला सांगतो, माझ्या अशी ढोलकीवर थाप पडली का पावसाच्या सरीवाने सळसळ सळसळ नाचायचे बघा. तुम्हाला फळातले सगळी जण म्हणायचे, फळातले सगळे जण म्हणायचे आम्ही दोघं म्हणजे ना आमच्या फणाचे दोन डोळे आहेत तात्या. आणि ती जर एका दिवशी फडात नसली का माझ्या बोटाला तर वात आल्यागतच व्हायचं बघा. पण काय करावं तात्या, आता ह्या काळात तमासगिराची रे दमच्या खू लागली बघा.